Hello everyone, welcome to OO Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये आपले सिव्हिलचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. या पदासाठी आपण जे आपले टेक्निकल सब्जेक्ट्स आहेत, जर Tunnel Engineering या सब्जेक्टचे आपण डिटेल टॉपिक बघणार आहोत की आपल्या टनलमध्ये कोणते कोणते टॉपिक कव्हर करायचे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये आपण जी नवी मुंबई महानगरपालिकेसाठी कनिष्ठ अभियंता या पदासाठी बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचची फीस फक्त 2000 रुपीज आहे. 2000 रुपयामध्ये तुम्ही वर्षभर बॅच बघू शकता. बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत. तर जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्याचे टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट आपण मोफत स्वरूपात देणार आहोत. प्लस व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. त्यासोबतच सिव्हिल इंजिनिअरसाठी खास आपण all direct recruitment batch start केलेली आहे. त्यामध्ये BMC, WRD, Mahatransco, MGP ह्या सर्व एक्झामसाठी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचच्या मध्ये सेम फीचर्स तुम्हाला या बॅचला पण असणार आहे आणि बॅचची फीस असणार आहे तुम्हाला फक्त 2000 rupees plus 1 year validity, म्हणजे तुम्ही वर्षभर ही बॅच बघू शकता. प्लस तुम्हाला बॅच जॉईन करायचा तर अकॅडमीचा नंबर आहे 8329588625. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आता आपण बघणार आहोत की Tunnel Engineering या सब्जेक्ट्समध्ये आपल्याला कोणते कोणते टॉपिक करायचे आहे. तुम्हाला Tunnel Engineering मध्ये survey, criteria for selection of size and shape करायचे आहे. ठीक आहे. Then driving करायचे आहे and soft and hard ground, muckings, dust control करायचे आहे, व्हेंटिलेशन, लाईट अँड ड्रेनेज करायचे आहे. जे टॉपिक मी तुम्हाला आता सांगत आहे तुम्ही तितके टॉपिक केले आणि त्याचे MCQ plus PYQ question solve करून घेतले तर तुम्हाला एक्झामिनेशनसाठी इनफ असणार आहे. Survey, criteria for selection of size and shapes, driving in soft and hard grounds, muckings, dust control, ventilation, light and drainage. Then special method of tunneling. टनलिंगचे ते मेथड आहे ते तुम्हाला करायचे आहे. कट अँड कव्हर मेथड सुद्धा करायची आहे. TBM, NATM हे दोन टॉपिक सुद्धा तुम्हाला करायचे आहे. Then tunnel lining करायची आहे. Irrigation and highway tunneling and metro tunneling. यामध्ये तुम्हाला स्पेशल मेथड ऑफ टनल करायचे आहे. कट अँड कव्हर मेथड करायची आहे. Plus tunnel lining, irrigation and highway tunneling, metro tunneling, टनलिंगचे जेवढे टाइप्स आहेत, मेथड्स आहेत, ते सगळे तुम्हाला कव्हर करायचे आहेत. यामधूनच तुम्हाला क्वेश्चन येणार. जे टॉपिक मी आता सांगितले आहे ते टॉपिक प्लस त्यांचे MCQ आणि PYQ question तुम्हाला सॉल्व्ह करून घ्यायचे आहे.
प्लस जी आता नवी मुंबई महानगरपालिकेत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यामध्ये आपले पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य सिव्हिलसाठी, त्यासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. या आपण बॅच फक्त 2000 रुपयामध्ये देत आहोत. तुम्हाला कमीत कमी रुपयामध्ये ही तुम्हाला नवी मुंबईसाठी आपण बॅच परचेस करत आहोत फक्त 2000 रुपये. आणि बॅचची फीस आहे जुन्या सॉरी बॅचची फीस आहे 2000 रुपीज आणि फीचर्स असणार आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, प्लस जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांचे टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट आपण मोफत स्वरूपामध्ये देत आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस, लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकतो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. प्लस या आपण अकॅडमीमध्ये सिव्हिलसाठी खास all direct recruitment batch start केलेली आहे. त्यामध्ये आपण BMC, WRD, MGP, Mahatransco ह्या सर्व एक्झामसाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅच आपली ऑनलाईन स्वरूपामध्ये असणार आहे विथ सेम फीचर्स. तुम्हाला बॅचची फीस फक्त 2000 रुपीज असणार आहे. प्लस 1 इयर व्हॅलिडिटी, म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत बॅच कधी पण बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे 8329588625. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. प्लस जे आता तुम्हाला मी टॉपिक सांगितलेले आहे टनल इंजिनिअरिंगचे टॉपिक तुम्हाला कव्हर करायचे आहे. प्लस त्यांचे MCQs plus PYQ question solve करून घ्यायचे आहेत. इतके तुम्ही केले तरी तुम्हाला एक्झाम मध्ये यामधून सगळे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करू शकता आणि एक्झाम क्रॅक करायला तुम्हाला हेल्प होणार. ठीक आहे. त्यानंतर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचा आहे. Thank you.